शेतकऱ्यांचा नेता स्वर्गवासी संजय मारकवार यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. मूल पंचायत समितीचे माजी सभापती व तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांसाठी सतत लढणारे, काँग्रेस पक्षातील प्रामाणिक आणि निष्ठावंत नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे स्वर्गवासी संजय पाटील मारकवार यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त आज मूल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. समाजकारणातील त्यांची सेवा आणि लोकाभिमुख कार्याला अभिवादन करण्याचा दृढ संकल्पाने हा उपक्रम राबविण्यात आला. एच डी एफ सी बँकेसमोर आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष संतोषसिंह रावत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार, माजी नगराध्यक्ष विजय चिमडेलवार तसेच स्वर्गवासी संजय पाटील मारकवार यांचे ज्येष्ठ बंधू राजू पाटील मारकवार आणि विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना वक्त्यांनी स्वर्गवासी संजय मारकवार यांच्या कार्याची आठवण करून दिली. समाजातील वंचित घटकांसाठी सुरू केलेले अनेक उपक्रम, विकास कामांसाठी केलेले प्रयत्न आणि लोकांशी असलेली त्यांच्या मनाची जवळीक ही त्यांची खरी ओळख असल्याचे त्यांनी नमूद केले. या उपक्रमात अनेक युवक, सामाजिक कार्यकर्ते, महिलांनी सहभाग घेत रक्तदान केले. रक्तदात्यांनी स्वर्गवासी मारकवार यांच्या स्मृतीला सन्मान देताना त्यांची कार्यकौशल्य रिटिक कार्यशैली प्रेरणादायी होती. समाजसेवा हा त्यांचा श्वास होता आणि रक्तदान हा त्याच सेवाभावाचा एक भाग असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी विशेष मेहनत घेतली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी MULDarpan चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आमचे लहान बंधू आणि आमचे सहकारी स्वर्गीय संजयजी मारकवार यांच्या पाचव्या स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं रक्त भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे असा समाजात मानला जातो आणि या दानमुळे अनेक लोकांचे जीव वाचतात. संजय पाटीलबद्दल काय म्हणते, मनमिळावे होते आणि लोकांच्या अनेक समस्या धावून जाणारे होते आणि ते पंचायत समितीचे माजी सभापती होते आणि त्यांचे अनेक सामाजिक कार्य आहेत. आज त्यांचे लहान भाऊ, मोठे भाऊ, मोठे बंधू राजू पाटील मारकवार आणि त्यांचा मुलगा अनि अनिकेत मारकवार हे त्यांचा वारसा पुढे नेत आहे.